झेंडा भल्या कामाचा जो.
तर आता मॅम आणि मी एक मुळात म्हणजे कर्नाटकमधून आहे आणि अ, शेतकरी आहे. माझे मिस्टर शेतकरी आहेत आणि मी शेतात काम करून जेवढा फ्री टाइम भेटतो त्या फ्री टाइममध्ये अर्निंग करते. आणि ज्या जे लोक बहाणा मारतात ना की माझी इन्कम होत नाहीये, माझ्याकडे पैसेच नाही आहेत इन्व्हेस्ट करण्यासाठी, त्यांच्यासाठी एक अ, मी उदाहरण सांगते. ज्या वेळेला मला हा बिझनेस स्टार्ट करायचा होता त्यावेळेला माझ्याकडे पैसे नव्हते आणि माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यांना म्हणजे घर चालवण्याचं एवढं मुश्किल झालं होतं की घरात बाजार सुद्धा नव्हता आमच्या घरी खाण्याच्या. त्यावेळेला मी स्वतःच्या कानातले गहाण ठेवून सात हजार रुपये घेतले सोनाराकडून आणि पाच हजाराचा डाऊन पेमेंट भरून मोबाईल घेतला आणि एक हजार रुपये इन्व्हेस्ट केले होते आणि तिथून माझी जर्नी चालू केली होती. पण आजपर्यंत मी एक लाखापेक्षा पण जास्त इन्कम घेतलेले आहे अफिलेट मार्केटिंग मधून. आणि सगळ्यांना हे सांगते की जर तुम्ही सातत्याने काम करत राहिला तर एक ना एक दिवस तुम्ही पण माझ्यासारखी स्टेजवरती जास्तीत जास्त इन्कम घेऊन अचिव्हमेंट घेऊ शकता. Thank you so much Madhuri ma'am. हे तर माझं.